आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भातली. Sangli मध्ये पावसाचा जोर ओसरलाय, मात्र अजूनही नद्यांचं पाणी ओसरत नाहीये. वारणा आणि कृष्णा नदी पात्राबाहेर पडली आहे, त्यामुळे दोन्ही नद्यांचं पाणी आजूबाजूच्या परिसरात पसरलेलं पाहायला मिळतंय. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून सततचा पाऊस आणि त्यानंतर आपण बघतोय पाणी पातळीत नद्यांमध्ये झालेली ही वाढ. अधिक माहिती घेऊयात, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, कृष्णा आणि वारणेचं पाणी पसरलंय, पात्राच्या बाहेर गेलंय असं कळतंय, सध्याचे काय अपडेट्स?
प्रज्ञा, सध्या पावसाने संत घेतले असले तरी वारणा आणि कृष्णा नदी पाणीपातळीत वाढ होत आहे, कारण त्याचं धरणामधून कालपासून 3800 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलेलं आहे. दोन दरवाजे वक्र हे यातून पाण्याचा विसर्ग होत आहे आणि हे पाणी मिळते वारणा आणि कृष्णेमध्ये मिळत आहे आणि वारण्याच्या पातळीत त्यामुळे झपाट्याने वाढ झालेली आहे. कालची कृष्णेची पाण्याची पातळी आयर्विन पुलाची जी संध्याकाळी 27 होती ती आता जवळपास 29 झाली असल्याचे समजते आणि या जवळपास या 4 दिवसात 9 ते 10 फुटाने कृष्णेच्या आयर्विन पुलाची पातळी वाढलेली आहे.
अगदी. मात्र येत्या काळामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस असणार आहे, हवामान विभागानं Sangli, Kolhapur, सातारा या भागासाठी कोणता अलर्ट दिलेला आहे, याबद्दल काही कल्पना आहे का?
या भागासाठी पावसाची जोर असणार असली हवामान खात्याकडून अलर्ट देण्यात आलेला आहे आणि सध्या पाणलोट क्षेत्रात पाऊस आहे, पण इतर भागात पावसाचा जोर कमी असल्याचे दिसून येते.
अगदी. मात्र नदीकाठची जे घरं आहेत किंवा जे लोक आहेत त्यांच्यासाठी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. काही रेस्क्यू टीम सुद्धा तिथे पोहोचल्या असतील?
हो, जिल्हा प्रशासनाकडून, महाप्रशासनाकडून वारणा नदी काठच्या आणि कृष्णा नदी काठच्या लोकांना सूचना देण्यात आलेली आहे. एनडीआरएफची टीम ऑलरेडी या Sangli मध्ये येऊन थांबलेली आहे. गावागावामध्ये दवंडी पेटवून माहिती देण्यात आलेली आहे. आपली जनावरे, साहित्य हलवावीत, पाण्याची परिस्थितीबद्दल जनजागृती करण्यात येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद शरद या संपूर्ण माहितीसाठी. तर जनजागृती केली जाते, आपली जनावरं सुद्धा व्यवस्थित बांधून ठेवावीत किंवा त्यांना योग्य त्या ठिकाणी हलवावं, पाण्याचा जोर वाढल्यास कोणताही धोका पत्करू नये असं सांगण्यात येत आहे.